तर नमस्कार मित्रांनो, हे हिंदकेसरी गाडीवान सोमनाथ भाऊ पुजारी यांचं आपल्या Pravin TV न्यूजमध्ये स्वागत आहे. तर ह्यांच्याकडून आपण संवाद साधूया की यांनी कुठून कशी सुरुवात केली बैलगाडी शर्यतीला. नमस्कार.
नमस्कार.
पहिली तुमची आम्हाला संपूर्ण माहिती सांगा.
माझे नाव सोमनाथ दादा पुजारी, मासाळ गाव मासावाडी. आणि मासावाडी गावात राहतो.
तालुका कोणता?
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
म्हणजे हा जो बैलगाडी शर्यतीचा नाद आहे, तर ह्या नादात तुम्ही केव्हापासून आला काय म्हणजे?
एक 7-8 वर्ष झाली.
7-8 वर्ष झाला.
हा.
हा, म्हणजे पहिले तुम्ही गाडी कोणत्या मैदानात आणली काय?
पहिली गाडी आणत होतो लेंगरेवाडी मैदान.
हा, लेंगरवाडी म्हणजे आपल्या गावठी मैदान.
हा,
आता मोठ्या मैदानात कुठं आणली काय पहिली गाडी?
मोठे मैदान कोळा, करगणी, परत ह्याला होनवाड.
म्हणजे ही आता गाडी कशी शिकला तुम्ही हाणायला बाबा घे?
गाडी पहिली मागं आणत होतो.
म्हणजे पहिले आपल्या वडिलांच्या मागे जायचं.
कोणा मागं बसायचं आपलं, हाणायची अवताई बैल. आता काय नाही, आता कासऱ्याला असते कुठे, डांबराला म्हणा, माळात म्हणा, मिनिटाला.
नाही, बऱ्याच मोठ्या मैदानामध्ये तुमचं आम्ही नाव ऐकलंय.
जनरल. हा.
हा, मग आता लिंबूडमध्ये पण ते दिवशी होता बहुतेक.
हा, लिंबूडला बी होतो त्या दिवशी.
51,000.
हा, 51,000.
हा, आता घरी धावूनला किती बैल आहेत काय?
तीन बैल आहे ते.
तीन बैल आहेत.
हा, बारके एक आदतचं खोंड आहे, दोन मोठी बैल.
हा हा आता हे मैदानावरच आणले ते काही?
नाही नाही, इकडे देवाला चालू आहे. एक बैल पळायचा आहे तेवढा.
हे मैदानाचा आहे.
हा, तो आता नवीन घेतलाय.
हा, कितीची खरेदी आहे काय?
कुठला?
त्यो.
तो बैल घेतलाय 85,000 रुपये.
नाव काय म्हणला त्याचं?
बैजा.
आणि हा?
तो छब्या.
हा, हे कितीला घेतलाय काय?
तो कालच घेतलाय.
कितीला?
75,000 रुपये.
75ला घेतलाय.
हा.
म्हणजे आता हिंद केसरी बाबा कशी पदवी लागली काय तुम्हाला? आता हिंद केसरी, हिंद केसरी.
काय गाडी आणल्यामुळे काय गाडीवर म्हणण्यापेक्षा आपली हिंद केसरी म्हणाली ती.
हा, हिंद केसरी म्हणायला लागली ते.
हा.
हा हा म्हणजे तुम्ही बाबा सुरुवात कशी केली की आपल्याला बाबा पुढे जाऊन मोठंच व्हायचं आहे म्हणून आपल्याला ह्या नादात?
मनात जिद्द होती गाडीवान व्हायची.
मनात जिद्द होती, मनात गाडी व्हायची. मित्रांनो, हे होते आपले सोमनाथ भाऊ पुजारी. तर यांची संपूर्ण माहिती येत्या काही दिवसात आपल्या चॅनलवरती येत आहे, बघायला विसरू नका. आजची माहितीसुद्धा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. अजून कोणत्या हिंद केसरीविषयी तुम्हाला माहिती पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा.